स्वाभिमानी मराठा महासंघाच्या माध्यमातून कुणबी, पटेल, पाटीदार, काकून या मराठा समाजातील घटकांना एकत्रित आणण्यासाठी हे अधिवेशन पार पडलंय. या अधिवेशनासाठी अनेक राज्यातील मराठा नेते उपस्थित होते. मराठा समाजातील आरक्षणाचा विषय, मराठा समाजावर होणाऱ्या अन्यायाचा विषय आणि अनेक विषय अधिवेशनात मांडण्यात आलेत.
छत्रपती शिवाजी महाराजचा जय! छत्रपती शिवाजी महाराजचा जय! भवानी!
जय भवानी, जय शिवराय. मी स्वाभिमानी Maratha Mahasangh संस्थापक डॉक्टर कृषीराज टकले पाटील. आज या ठिकाणी पंढरपूरमध्ये स्वाभिमानी मराठा महासंघाचं राष्ट्रीय अधिवेशन पार पडलेलं आहे आणि या अधिवेशनासाठी अ, स्वाभिमानी मराठा महासंघाच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यातील स- कुर्मी, पटेल, पाटीदार, कापू जे मराठा समाजाचे घटक आहेत वेगवेगळ्या राज्यामध्ये, त्या समाजाला कुठंतरी एकत्र करण्याच्या भूमिकेसाठी आज आम्ही या ठिकाणी राष्ट्रीय अधिवेशन पार पाडलेलं आहे. खरं तर या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत आहे. मराठा समाजावर दिवसेंदिवस अन्याय वाढत चाललेला आहे आणि या अन्यायाच्या विरोधात एकत्र येण्यासाठी भविष्य काळामध्ये मराठा समाजाने एकजूट होण्याची गरज आहे आणि त्या एकजूट करण्यासाठी आम्ही देशामध्ये या स्वाभिमानी मराठा महासंघाच्या अधिवेशनातून सगळ्या कुर्मी, प- पटेल, पाटीदार सगळ्या समाजाला साथ घातलेली आहे.